शेतकऱ्यांना म्हणा
हां.
की आता सध्या 25 तारखेपर्यंत थंडीच आहे खूप.
25 तारखेपर्यंत थंडी आहे खूप.
गहू पेरायला हरकत नाही, हरभरा पेरणी करा.
हां.
हो.
आणि सर आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला 2026 विषयी एक प्रश्न विचारण्यात येत होता की 2026 मध्ये पाऊस कसा राहणार, तर त्या संदर्भात सर तुम्ही एक
2026ला थोडा पाऊस थोडा कमी राहील समजा.
हो, तर एक डिटेलमध्ये माहिती द्या सर 2026 विषयी.
2026ला सरासरी इतका पाऊस पडेल समजा.
सरासरी इतका.
म्हणजे सरासरी इतका म्हणजे कसं, समजा तुमचा जिल्हा कोणता आहे?
हं. वाशिम.
वाशिम जिल्ह्याला दरवर्षी सरासरी 500-600 मिलीमीटर पडतंय.
हो हो.
तर यंदा काय झालं, दुप्पट झाला, 700-800 झाला.
बरोबर बरोबर.
तर तितका नाही पडणार, मग जे दरवर्षी इतकाच पडणार समजा पिकाला कामापुरता.
हो का?
हो.
समजा 500-600 मिलीमीटरच मग पडणार.
हां
500-600 मिलीमीटरच पडणार समजा, पाऊस जास्त यंदा पडणार नाही.
हो, पिकाला पण जितका पाऊस कमी तितके पिकं चांगली येणार.
हो का? बरं सर, आपण जर महिन्यावाईज जर पाहायला गेलो तर 2026 मध्ये?
2000 जूनमध्ये काय होणार आहे,
हं.
जूनच्या 6, 7, 8च्या दरम्यान एकदा पाऊस येणार.
हो का?
त्याच्यात काही शेतकऱ्याचे कापूस लागवड होतील.
हो.
21 जूनपासून जे पाऊस सुरू होईल 2026ला,
हो.
त्याच्यात सगळ्यांच्या पेरण्या होतील, लागवडी होतील.
हां. हां, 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 हां.
जून जुलैमध्ये गेल्या वर्षी पुढच्या वर्षी पाऊस जास्त आहे
हो का?
आणि ऑगस्टला थोडा कमी राहील आणि सप्टेंबरला मध्ये जास्त राहील.
हां, हां, हां. मात्र मग या वर्षासारखी अतिवृष्टी समजा आपल्याला पाहायला दिसेल का नाही मग?
थोडीफार दिसेल ना काही भागात, सगळीकडे नाही दिसणार एवढी अशी.
हो का? थोड्याफार भागात नाही दिसेल, समजा संपूर्ण भागामध्ये दिसणार नाही, म्हणजे या वर्षीसारखी परिस्थिती राहणार नाही.
हो. हां, काही तळे भरतील, काही नाही भरायची.
हो का? हां. बरं सर, आता हे चक्रीवादळ येत आहे म्हणते महाराष्ट्राच्या दिशेने, तर याचं काय आहे सध्या या 25-26 तारखेदरम्यान?
हे आपण काय अंदाज कसा सांगितलेला, 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर दरवर्षी पाऊस येणार
हो बरोबर. हां.
हे सांगितलं होते.
हो बरोबर आहे, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं.
हॅलो, दरवर्षी 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर पाऊस येतेच एक अवकाळी.
हं, हं. बोला सर. हो हो बरोबर सर.
मग ते बघा ना, बरोबर 2 तारखेलाच यायला ते पाऊस.
हो हो हो. 2 तारखेला डिसेंबर महिन्यात.
26-27ला थोडं आभाळ येणार, क्लाउडली
हां हां हां. हो.
ढगाळ वातावरण.
हां हां हां. बरं बरं. समजा सर मग आता 26 ते 2च्या दरम्यान मग पाऊस राहण्याची शक्यता आहे का?
27-28ला थोडं क्लाउडली आभाळ येणार आहे.
हो का?
पश्चिम महाराष्ट्रात जरा जास्त येईल.
हां हां हां.
पश्चिम महाराष्ट्रात थोडं थोडं थेंब बी येतील 27-28ला.
हां हां.
2 ते 10 7 डिसेंबर दरवर्षी महाराष्ट्रात एक अवकाळी असते.
हो.
त्याचा नंतर आपण अंदाज देऊच ना सविस्तर. शेतकऱ्यांना म्हणा
हां.
की आता सध्या 25 तारखेपर्यंत थंडीच आहे खूप.
25 तारखेपर्यंत थंडी आहे खूप.
गहू पेरायला हरकत नाही, हरभरा पेरणी करा.
हां.
हो.
आणि सर आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला 2026 विषयी एक प्रश्न विचारण्यात येत होता की 2026 मध्ये पाऊस कसा राहणार, तर त्या संदर्भात सर तुम्ही एक
2023ला थोडा पाऊस थोडा कमी राहील समजा.
हो, तर एक डिटेलमध्ये माहिती द्या सर 2026 विषयी.
2026ला सरासरी इतका पाऊस पडेल समजा.
सरासरी इतका.
म्हणजे सरासरी इतका म्हणजे कसं, समजा तुमचा जिल्हा कोणता आहे?
वाशिम.
वाशिम जिल्ह्याला दरवर्षी तरी 500-600 मिलीमीटर पडतंय.
हो हो.
तर यंदा काय झालं, दुप्पट झाला, 700-800 झाला.
बरोबर बरोबर.
तर तितका नाही पडणार मग, जे दरवर्षी इतकाच पडणार समजा पिकाला कामापुरता.
हो का?
हो.
समजा 500-600 मिलीमीटरच मग पडणार.
हां
500-600 मिलीमीटरच पडणार समजा, पाऊस जास्त यंदा पडणार नाही.
हो, पिकाला पण जितका पाऊस कमी तितके पिकं चांगली येणार.
हो का? बरं सर, आपण जर महिन्यावाईज जर पाहायला गेलो तर 2026 मध्ये.
2000 जूनमध्ये काय होणार आहे, जूनच्या 6, 7, 8च्या दरम्यान एकदा पाऊस येणार.
हो का?
त्याच्यात काही शेतकऱ्याचे कापूस लागवड होतील.
हो.
21 जूनपासून जे पाऊस सुरू होईल 2026ला,
हो.
त्याच्यात सगळ्यांच्या पेरण्या होतील, लागवडी होतील.
हां. हां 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 हां.
जून जुलैमध्ये गेल्या वर्षी पुढच्या वर्षी पाऊस जास्त आहे
हो का?
आणि ऑगस्टला थोडा कमी राहील आणि सप्टेंबरला मध्ये जास्त राहील.
हां हां हां. मात्र मग या वर्षासारखी अतिवृष्टी समजा आपल्याला पाहायला दिसेल का नाही मग?
थोडीफार दिसेल ना काही भागात, सगळीकडे नाही दिसणार एवढी अशी.
हो का? थोड्याफार भागात नाही दिसेल, समजा संपूर्ण भागामध्ये दिसणार नाही, म्हणजे या वर्षीसारखी परिस्थिती राहणार नाही.
हो. हां, काही तळे भरतील, काही नाही भरायची.
हो का? हां. बरं सर, आता हे चक्रीवादळ येत आहे म्हणते महाराष्ट्राच्या दिशेने, तर याचं काय आहे सध्या या 25-26 तारखेदरम्यान?
हे आपण काय अंदाज कसा सांगितलेला, 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर दरवर्षी पाऊस येणार
हो बरोबर. हां.
हे सांगितलं होते.
हो बरोबर आहे, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं.
हॅलो, दरवर्षी 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर पाऊस येतेच एक अवकाळी.
बोला सर. हो हो बरोबर सर.
मग ते बघा ना, बरोबर 2 तारखेलाच यायला ते पाऊस.
हो हो हो. 2 तारखेला डिसेंबर महिन्यात.
26-27ला थोडं आभाळ येणार, क्लाउडली
हां हां हां. हो.
ढगाळ वातावरण.
हां हां हां. बरं बरं. समजा सर मग आता 26 ते 2च्या दरम्यान मग पाऊस राहण्याची शक्यता आहे का?
27-28ला थोडं क्लाउडली आभाळ येणार आहे.
हो का?
पश्चिम महाराष्ट्रात जरा जास्त येईल.
हां हां हां.
पश्चिम महाराष्ट्रात थोडं थोडं थेंब बी येतील 27-28ला.
हां हां.
2 ते 10 7 डिसेंबर दरवर्षी महाराष्ट्रात एक अवकाळी असते.
हो.
त्याचा नंतर आपण अंदाज देऊच ना सविस्तर. शेतकऱ्यांना म्हणा
हां.
की आता सध्या 25 तारखेपर्यंत थंडीच आहे खूप.
25 तारखेपर्यंत थंडी आहे खूप.
गहू पेरायला हरकत नाही, हरभरा पेरणी करा.
हां.
हो,
आणि सर, आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला 2026 विषयी एक प्रश्न विचारण्यात येत होता की 2026 मध्ये पाऊस कसा राहणार, तर त्या संदर्भात सर तुम्ही एक
2026ला थोडा पाऊस थोडा कमी राहील समजा.
हो, तर एक डिटेलमध्ये माहिती द्या सर 2026 विषयी.
2026ला सरासरी इतका पाऊस पडेल समजा.
सरासरी इतका.
म्हणजे सरासरी इतका म्हणजे कसं, समजा तुमचा जिल्हा कोणता आहे?
वाशिम.
वाशिम जिल्ह्याला दरवर्षी तरी 500-600 मिलीमीटर पडतंय.
हो हो,
तर यंदा काय झालं, दुप्पट झाला, 700-800 झाला.
बरोबर बरोबर.
तर तितका नाही पडणार मग, जे दरवर्षी इतकाच पडणार समजा पिकाला कामापुरता.
हो का?
हो.
समजा 500-600 मिलीमीटरच मग पडणार.
हां
500-600 मिलीमीटरच पडणार समजा, पाऊस जास्त यंदा पडणार नाही.
हो, पिकाला पण जितका पाऊस कमी तितके पिकं चांगली येणार.
हो का? बरं सर, आपण जर महिन्यावाईज जर पाहायला गेलो तर 2026 मध्ये.
2000 जूनमध्ये काय होणार आहे, जूनच्या 6, 7, 8च्या दरम्यान एकदा पाऊस येणार.
हो का?
त्याच्यात काही शेतकऱ्याचे कापूस लागवड होतील.
हो.
21 जूनपासून जे पाऊस सुरू होईल 2026ला, त्याच्यात सगळ्यांच्या पेरण्या होतील, लागवडी होतील.
हो. हां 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 हां.
जून जुलैमध्ये गेल्या वर्षी पुढच्या वर्षी पाऊस जास्त आहे
हो का?
आणि ऑगस्टला थोडा कमी राहील आणि सप्टेंबरला मध्ये जास्त राहील.
हां हां हां. मात्र मग या वर्षासारखी अतिवृष्टी समजा आपल्याला पाहायला दिसेल का नाही मग?
थोडीफार दिसेल ना काही भागात, सगळीकडे नाही दिसणार एवढी अशी.
हो का? थोड्याफार भागात नाही दिसेल, समजा संपूर्ण भागामध्ये दिसणार नाही, म्हणजे या वर्षीसारखी परिस्थिती राहणार नाही.
हो हां, काही तरी भरतील, काही नाही भरायची.
हो का? हां. बरं सर, आता हे चक्रीवादळ येत आहे म्हणते महाराष्ट्राच्या दिशेने, तर याचं काय आहे सध्या या 25-26 तारखेदरम्यान?
हे आपण काय अंदाज कसा सांगितलेला, 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर दरवर्षी पाऊस येणार
हो बरोबर. हां.
हे सांगितलं होते.
हो बरोबर आहे, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं.
हॅलो, दरवर्षी 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर पाऊस येतोच एक अवकाळी.
बोला सर. हो हो बरोबर सर.
मग ते बघा बरोबर 2 तारखेलाच यायला ते पाऊस.
हो हो हो. 2 तारखेला डिसेंबर महिन्यात.
26-27ला थोडं आभाळ येणार, क्लाउडली
हां हां हां. हो.
ढगाळ वातावरण.
हां हां हां. बरं बरं. समजा सर मग आता 26 ते 2च्या दरम्यान मग पाऊस राहण्याची शक्यता आहे का?
27-28ला थोडं क्लाउडली आभाळ येणार आहे.
हो का?
पश्चिम महाराष्ट्रात जरा जास्त येईल.
हां हां हां.
पश्चिम महाराष्ट्रात थोडं थोडं थेंब बी येतील 27-28ला.
हां हां.
2 ते 10 7 डिसेंबर दरवर्षी महाराष्ट्रात एक अवकाळी असते.
हो.
त्याचा नंतर आपण अंदाज देऊच ना सविस्तर. शेतकऱ्यांना म्हणा
हां.
की आता सध्या 25 तारखेपर्यंत थंडीच आहे खूप.
25 तारखेपर्यंत थंडी आहे खूप.
गहू पेरायला हरकत नाही, हरभरा पेरणी करा.
हां.
हो,
आणि सर आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला 2026 विषयी एक प्रश्न विचारण्यात येत होता की 2026 मध्ये पाऊस कसा राहणार, तर त्या संदर्भात सर तुम्ही एक
2026ला थोडा पाऊस थोडा कमी राहील समजा.
हो, तर एक डिटेलमध्ये माहिती द्या सर 2026 विषयी.
2026ला सरासरी इतका पाऊस पडेल समजा.
सरासरी इतका.
म्हणजे सरासरी इतका म्हणजे कसं, समजा तुमचा जिल्हा कोणता आहे?
वाशिम.
वाशिम जिल्ह्याला दरवर्षी तरी 500-600 मिलीमीटर पडतंय.
हो हो,
तर यंदा काय झालं, दुप्पट झाला, 700-800 झाला.
बरोबर बरोबर.
तर तितका नाही पडणार मग, जे दरवर्षी इतकाच पडणार समजा पिकाला कामापुरता.
हो का?
हो.
समजा 500-600 मिलीमीटरच मग पडणार.
हां
500-600 मिलीमीटरच पडणार समजा, पाऊस जास्त यंदा पडणार नाही.
हो, पिकाला पण जितका पाऊस कमी तितके पिकं चांगली येणार.
हो का? बरं सर, आपण जर महिन्यावाईज जर पाहायला गेलो तर 2026 मध्ये.
2000 जूनमध्ये काय होणार आहे, जूनच्या 6, 7, 8च्या दरम्यान एकदा पाऊस येणार.
हो का?
त्याच्यात काही शेतकऱ्याचे कापूस लागवड होतील.
हो
21 जूनपासून जे पाऊस सुरू होईल 2026ला, त्याच्यात सगळ्यांच्या पेरण्या होतील, लागवडी होतील.
हो. हां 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 हां.
जून जुलैमध्ये गेल्या वर्षी पुढच्या वर्षी पाऊस जास्त आहे
हो का?
आणि ऑगस्टला थोडा कमी राहील आणि सप्टेंबरला मध्ये जास्त राहील.
हां हां हां. मात्र मग या वर्षासारखी अतिवृष्टी समजा आपल्याला पाहायला दिसेल का नाही मग?
थोडीफार दिसेल ना काही भागात, सगळीकडे नाही दिसणार एवढी अशी.
हो का? थोड्याफार भागात नाही दिसेल, समजा संपूर्ण भागामध्ये दिसणार नाही, म्हणजे या वर्षीसारखी परिस्थिती राहणार नाही.
हो. हां, काही तळे भरतील, काही नाही भरायची.
हो का? हां. बरं सर, आता हे चक्रीवादळ येत आहे म्हणते महाराष्ट्राच्या दिशेने, तर याचं काय आहे सध्या या 25-26 तारखेदरम्यान?
हे आपण काय अंदाज कसा सांगितलेला, 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर दरवर्षी पाऊस येणार
हो बरोबर. हां.
हे सांगितलं होतं.
हो बरोबर आहे, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं.
हॅलो, दरवर्षी 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर पाऊस येतेच एक अवकाळी.
बोला सर. हो हो बरोबर सर.
मग ते बघा बरोबर 2 तारखेलाच यायला ते पाऊस.
हो हो हो. 2 तारखेला डिसेंबर महिन्यात.
26-27ला थोडं आभाळ येणार, क्लाउडली
हां हां हां. हो.
ढगाळ वातावरण.
हां हां हां. बरं बरं. समजा सर मग आता 26 ते 2च्या दरम्यान मग पाऊस राहण्याची शक्यता आहे का?
27-28ला थोडं क्लाउडली आभाळ येणार आहे.
हो का?
पश्चिम महाराष्ट्रात जरा जास्त येईल.
हां हां हां.
पश्चिम महाराष्ट्रात थोडं थोडं थेंब बी येतील 27-28ला.
हां हां.
2 ते 10 7 डिसेंबर दरवर्षी महाराष्ट्रात एक अवकाळी असते.
हो.
त्याचा नंतर आपण अंदाज देऊच ना सविस्तर. शेतकऱ्यांना म्हणा
हां.
की आता सध्या 25 तारखेपर्यंत थंडीच आहे खूप.
25 तारखेपर्यंत थंडी आहे खूप.
गहू पेरायला हरकत नाही, हरभरा पेरणी करा.
हां.
हो.
आणि